सिल्लोड विधानसभा मतदारसंघात अब्दुल सत्तार सुरेश बनकर यांच्या लढतीत आली रंगत. दोन्ही समर्थकांमध्ये जुंपली. अब्दुल सत्तारच निवडून येणार तर काही म्हणतात नाही, सुरेश बनकर मारतील बाजी. पारावर रंगला गप्पांचा फड. सिल्लोड विधानसभा मतदारसंघात युतीचे उमेदवार अब्दुल सत्तार व महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बनकर यांच्या गावागावात प्रचार सभा, कॉर्नर सभा, जाहीर सभा होत आहे. सिल्लोड व शिवना येथे दोघांच्याही झालेल्या प्रचार सभांना सारखीच गर्दी झाली होती. यामुळे जमा होणाऱ्या गर्दीवर विजयाचे गणित लावणे शक्य नाही. त्या त्या पक्षांचे एकनिष्ठ कार्यकर्ते, पदाधिकारी सोडले तर काही मतदार दोघांनाही झुलवताना दिसत आहे. गावात जो उमेदवार आला त्याला काही कार्यकर्ते साहेब तुम्हीच निवडून येणार असा विश्वास दाखवत आहे. यामुळे आपला विजय पक्का असे दोघा उमेदवारांना आज वाटत असले तरी मात्र पिक्चर अभी बाकी है, आज काही सांगू शकत नाही असे म्हणावे लागेल. एकतर्फी वाटणाऱ्या या निवडणुकीत आता रंगत आल्याचं दिसून येत आहे. युतीचे उमेदवार अब्दुल सत्तारच चाळीस हजारांच्या लढी लीडने निवडून येतील असे अब्दुल सत्तार समर्थक म्हणत आहे. तर यावेळेस परिवर्तन होईल, महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बनकर निवडून येतील असे बनकर समर्थक म्हणत आहे. मात्र कोण निवडून येईल हे तेवीस नोव्हेंबरला कळेलच, परंतु सध्या गावागावात पारावर गप्पांचा फड रंगला आहे. अब्दुल सत्तार हे मुरब्बी राजकारणी आहे. त्यांची मतदारसंघावर असलेली पकड, तगडा जनसंपर्क, दहा हजार कार्यकर्त्यांची असलेली मोठी फौज, केलेली विकास कामे, शासनाच्या लाभाच्या योजना यावरून अब्दुल सत्तारच जवळपास चाळीस हजारांच्या लीडने निवडून येतील असे अब्दुल सत्तार समर्थक बोलत आहे. काही कार्यकर्त्यांनी तर एक हजार पासून ते एक लाखांच्या पैसा अब्दुल सत्तार निवडून येतील यावर लढवले आहेत. सट्टा बाजारातही अब्दुल सत्तार यांना भाव दिला जात आहे. तर दुसरीकडे भाजपचे सुरेश बनकर आता महाविकास आघाडीत गेले आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, युवा सेना, उद्धव सेना यांच्या पाठीशी आहे. याशिवाय भाजपासहित रावसाहेब दानवे यांनी बनकर यांना बळ दिले आहे. दोन वेळा त्यांचा पराभव झाला आहे. आता सहानुभूती त्यांच्या सोबत आहे. तीन वेळा त्यांना निवडून दिले. आता एक वेळेस बनकर यांना संधी मिळेल. आता परिवर्तन अटळ आहे. सुरेश बनकर निवडून येतील असे बनकर यांच्या समर्थकांमध्ये बोलल्या जात आहे. त्यांच्या काही समर्थकांनी ही पंचवीस हज-, पंचवीस हजार पंचवीस हजार ते एक लाखांच्या पैसा लावल्या आहेत. मात्र पारावर बसून चर्चा केल्याने कुणी निवडून येत नसतं, त्याला कृती करावी लागते आणि काही झाले तरी रात्रीतून चित्र पालटण्याची क्षमता अब्दुल सत्तार यांच्यात आहे. त्याची सुरेश बनकर कशी तोड करतात यावर विजय व पराभव अवलंबून आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.